नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल, Educate Bharat या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ UDISE प्लसच्या टीचर पोर्टलबाबतचा आहे. यापूर्वीही मी एक व्हिडिओ आपणास शेअर केलेला होता, ज्यामध्ये शिक्षकांची माहिती कशी अपडेट करायची, मुख्याध्यापक यांना मॅप कसं करायचं आणि त्याचबरोबर कुठे कोणती इन्फॉर्मेशन भरली पाहिजे हे सर्व मी आपणास डिटेलमध्ये सांगितलेलं होतं. आजचा व्हिडिओ मित्रांनो थोडा वेगळा आहे. शिक्षकांना शाळेतून लेफ्ट कसं करायचं, त्याचबरोबर शिक्षकांना इम्पोर्ट कसं करायचं हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर शिक्षकांचा नॅशनल कोड कसा फाइंड आउट करायचा आणि जर एखादे शिक्षक आपल्याला सर्च होत नसतील तर मग त्या शिक्षकांची माहिती कशी सर्च करायची, त्यांना इम्पोर्ट कसं करायचं हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. विनंती एकच आहे की आपण Educate Bharat या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करावं, जेणेकरून मला प्रेरणा मिळेल, प्रोत्साहन मिळेल आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करावा, व्हिडिओ सर्वांना शेअर करावा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी एक प्रमोशनल व्हिडिओसुद्धा ॲड करतो आहे. गडचिरोली शहरामध्ये एक फार मोठं इव्हेंट आयोजित केला गेलेला आहे आणि त्या इव्हेंटबाबतची माहिती आपल्याला व्हावी म्हणून हा प्रमोशनल व्हिडिओ आता मी शेअर करतो आहे. J T M Star Event presents Glam Face of Maharashtra हा एक फार मोठा इव्हेंट गडचिरोली शहरामध्ये होतो आहे आणि या इव्हेंटमध्ये ज्यांना कुणाला पार्टिसिपेट करायचं असेल त्यांना या इव्हेंटची माहिती आपण अवश्य द्यावी. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू आहे आणि या इव्हेंटचा आपण पार्ट व्हावा आणि अशी मी Educate Bharatच्या माध्यमातून आपणास विनंती करतो आहे. J T M Star Events presents Glam Face of Maharashtra. तर मित्रांनो, चला बघूया.
कुठलाही एक ब्राउझर आपल्याला ओपन करायचा आहे, UDISE PLUS टाईप करायचा आहे आणि राईट साईडला असलेल्या log in for all modules वर क्लिक करायचा आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर गो वर क्लिक करायचं आहे आणि इथे आलेल्या पेज मध्ये टीचर मॉड्यूल समोरच्या लॉग इन बटन वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला शाळेचा UDISE कोड, पासवर्ड आणि कॅप्चा एंटर करून लॉग इन वर क्लिक करायचं आहे. आता बघा, TEACHER PORTAL मध्ये शाळेचं लॉग इन झालेलं आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये शिक्षकांची माहिती कशी अपडेट करायची मी आपणास सांगितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षकांना कसं लेफ्ट करायचं हे मी आपणास सांगणार आहे आणि त्याचबरोबर शिक्षकांना कसं इम्पोर्ट करायचं हे सुद्धा मी आपणास सांगणार आहे. या ठिकाणी आपल्याला शाळेचं नाव पाहायला मिळेल, UDISE कोड पाहायला मिळेल आणि त्याचबरोबर आपल्या समोर दोन टॅब्स आलेले आहेत. यामधील पहिल्या टॅब मधल्या गो वर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे शाळेचा आणखीन एक पेज ओपन होईल. या ठिकाणी total teaching staff in position समोर असलेल्या नंबरवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता बघा मित्रांनो, आपल्या समोर शिक्षकांची यादी आलेली आहे आणि यापैकी एका शिक्षकांची बदली झालेली आहे, ट्रान्सफर झालेली आहे आणि या शिक्षकांना आता आपल्याला ड्रॉपबॉक्स मध्ये पाठवायचं आहे आणि त्यासाठी राईट साईडला असलेल्या लेफ्ट स्कूल वर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता बघा मित्रांनो, इथे आपल्याला त्या शिक्षकांची संपूर्ण माहिती पाहायला मिळेल, नाव पाहायला मिळेल, national code, gender, date of birth, date of joining in present school आणि त्याचबरोबर मोबाईल नंबर सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, are you sure to send the particular staff to drop box, कारण जोपर्यंत हे शिक्षक ड्रॉपबॉक्स मध्ये जाणार नाही तोपर्यंत दुसरी शाळा या शिक्षकांना इम्पोर्ट करणार नाही, म्हणून आपण या शिक्षकाला आपण ड्रॉपबॉक्स मध्ये टाकत आहोत. तर त्यासाठी आपल्याला एक कारण सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट वर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर वेगवेगळे ऑप्शन्स ओपन झालेले आहेत. या शिक्षकाला आपण ड्रॉपबॉक्स मध्ये टाकत आहोत, त्याचं नेमकं काय कारण आहे हे कारण आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. सदर शिक्षकांची बदली झालेली आहे आणि त्यामुळे मी transferred shifted to other school केलेला आहे. इथे आपल्याला रिमार्क लिहायचा आहे आणि त्यानंतर ते शिक्षक ज्या दिवशी रिलीव्ह झालेले असतील ती डेट या ठिकाणी एंटर करायची आहे. लेफ्ट स्कूल वर क्लिक करायचं आहे, कन्फर्म वर क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीने ते शिक्षक ड्रॉपबॉक्स मध्ये जातील. आता ज्या शाळेमध्ये हे शिक्षक गेलेले असतील त्या शाळेने सदर शिक्षकाला इम्पोर्ट करणे आवश्यक आहे. आता शिक्षकांना इम्पोर्ट कसं करायचं हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, इम्पोर्ट करण्यासाठी आपल्याला UDISE PLUSच्या TEACHER PORTALला लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर पहिल्या या गो टॅबवर क्लिक करावं लागेल. डाव्या साईडला आपल्याला वेगवेगळे ऑप्शन्स पाहायला मिळतील. यामध्ये इम्पोर्ट स्टाफ या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. जर आपल्याला त्या शिक्षकांचा नॅशनल कोड माहीत असेल तर नॅशनल कोड आणि डेट ऑफ बर्थ एंटर करायचा आहे आणि गो वर क्लिक केल्यानंतर आपल्याला नॅशनल कोड पाहायला मिळेल. पण जर आपल्याला तो कोड माहीत नसेल तर अशा केसमध्ये स्कूल डॅशबोर्ड वर क्लिक करावं लागेल आणि मग स्टाफ ग्लोबल सर्च मध्ये आपण क्लिक करू शकता. इथे आपल्याला स्टेट सिलेक्ट करायचं आहे, शिक्षकांचं नाव आपल्याला या ठिकाणी एंटर करायचं आहे, डेट ऑफ बर्थ एंटर करायचं आहे, गो वर क्लिक करायचं आहे आणि बघा मित्रांनो, माहिती एंटर करून सुद्धा आपल्याला त्या शिक्षकांची माहिती प्राप्त झाली नाही, त्या शिक्षकांचा जो नॅशनल कोड आहे तो प्राप्त झाला नाही. अशा केसमध्ये पुन्हा एकदा आपण स्कूल डॅशबोर्ड वर जाऊ शकतो आणि त्यानंतर व्ह्यू इनॅक्टिव्ह ड्रॉपबॉक्स स्टाफ वर आपण क्लिक करू शकता. इथे क्लिक केल्यानंतर आणि जर आपल्याला जुन्या शाळेचा UDISE कोड माहित असेल तर आपण इथे UDISE कोड टाईप करू शकता, गोवर क्लिक करू शकता आणि इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा त्या शिक्षकांची माहिती आपल्या समोर आलेली आहे आणि नॅशनल कोड दिलेला आहे, तो कॉपी करून घेऊ शकता, नाव दिलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांची संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. राईट साईडला इम्पोर्ट स्टाफ दिलेला आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर सदर शिक्षक आपल्या शाळेमध्ये केव्हा रुजू झाले ती डेट नमूद करायची आहे. डेट ऑफ रिलिव्हिंग ऑटोमॅटिक आलेली आहे. रिमार्क रिमार्क लिहायचा आहे आणि जर आपल्याला त्यांचं नेचर ऑफ अपॉइंटमेंट चेंज करायचं असेल तर या ठिकाणी आपण चेक बॉक्सवर क्लिक करू शकतो आणि त्यांचं नेचर ऑफ अपॉइंटमेंट चेंज करू शकतो. जर आपल्याला त्यांचा स्टाफ टाईप चेंज करायचा असेल तर इथे आपण चेंज करू शकतो, परंतु यामध्ये कुठलाही बदल आपल्याला करायचा नाही आणि त्यामुळे आपल्याला इम्पोर्ट स्टाफ या बटनवर क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीने ते शिक्षक या नवीन शाळेमध्ये इम्पोर्ट होतील. एकदा इम्पोर्ट झाले की परत एकदा त्यांचा आधार स्टेटस चेक करायचा आहे आणि ही संपूर्ण माहिती जर अचूक असेल तर एकदा त्या शिक्षकांचा general profile, appointment and teaching profile आणि त्याचबरोबर ट्रेनिंग अँड अदर डिटेल्सची माहिती तपासून घ्यायची आहे, अपडेट करायची आहे आणि ती सर्व माहिती अपडेट झाली की परत एकदा आपल्याला स्कूल डॅशबोर्डवर जायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे बघा जी शाळा सर्टिफाईड झालेली होती ती परत एकदा not certified झालेली आहे. क्लिक here for certification वर क्लिक करायचं आहे, रिमार्क द्यायचा आहे आणि चेक बॉक्स वर क्लिक करून सर्टिफाय वर क्लिक करायचं आहे, कन्फर्म वर क्लिक करायचं आहे आणि आता ही शाळा पुन्हा एकदा सर्टिफाईड झालेली आहे आणि त्याचबरोबर शिक्षकांची संख्या सुद्धा
वाढलेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला शिक्षकांना लेफ्ट करायचा आहे आणि त्यानंतर इम्पोर्ट करायचा आहे. जर आपल्याकडे शिक्षकांचा आधार नंबर असेल तरी सुद्धा आपण त्यावरून त्यांचा नॅशनल कोड आयडेंटिफाय करू शकतो. जर आपल्याला त्यांचं संपूर्ण नाव आणि त्यांचा डेट ऑफ बर्थ माहित असेल तरी सुद्धा आपण त्यांना सर्च करून इम्पोर्ट करू शकतो. आणि ही सर्व माहिती आपल्याकडे जर माहित नसेल तर आपण व्ह्यू इनॅक्टिव्ह ड्रॉप स्टाफवर जाऊन जुन्या शाळेचा UDISE कोड एंटर करू शकतो किंवा त्यांचा नॅशनल कोड एंटर करून त्या शिक्षकांना सर्च करू शकतो. आणि त्याचबरोबर तेही माहीत नसेल तर आपल्याला मग स्टेट, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक आणि स्कूल सर्च करून गोवर क्लिक करून त्या शिक्षकांची माहिती आपल्याला प्राप्त होईल. परंतु मित्रांनो, जोपर्यंत शिक्षक ड्रॉपबॉक्स मध्ये आपण सेंड करणार नाही तोपर्यंत दुसरी शाळा त्या शिक्षकांना इम्पोर्ट करू शकत नाही. सर्वांना माझी विनंती आहे की जे जे शिक्षक आपल्या शाळेमधून निघून गेलेले असतील त्या सर्व शिक्षकांना आपण ड्रॉपबॉक्स मध्ये टाकावं. जर शिक्षक एक्सपायर झालेले असतील किंवा रिटायर्ड झालेले असतील तर त्यांना त्या पद्धतीने लेफ्ट स्कूल करावं आणि त्यांची माहिती अपडेट करावी.
मित्रांनो, निश्चितच आपल्याला हा व्हिडिओ आवडलेला असेल, त्यामुळे पुनश्च एकदा विनंती आहे की जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब या बटनवर क्लिक करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.